या शाळेतील विद्यार्थी दोन्ही हातांनी लिहितात. हर्सुलजवळ नाशिकपासून साधारणतः 80 किलोमीटरवर असलेल्या हिवळी या गावातील ही शाळा. बालवाडी ते 9वीपर्यंत एकूण फक्त 50 विद्यार्थी. या गावाची लोकसंख्या साधारणपणे 300 ते 400 असावी. पण प्रत्येक विद्यार्थी प्रचंड हुशार आणि मेहनती. प्रत्येकजण चपळ, तल्लख बुद्धीचा. या शाळेचे शिक्षक मुलांकडून कमालीचा सराव करून घेतात. काही लहान मुलांना तर 25 पर्यंत पाढे पाठ आहेत आणि 9वीच्या मुलांना 1260 पर्यंतचे पाढे पाठ आहेत. त्यांना विविध पद्धतीने बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वर्ग, वर्गमूळ काढणे इत्यादी पटकन जमते. शाळेचे सर्व वर्ग संपूर्ण अभ्यासपूर्ण माहितीने सजवलेले आहेत. शिक्षकांच्या अनुपस्थितीत सुद्धा विद्यार्थी आपला अभ्यास करत बसतात. मोठे विद्यार्थी लहान विद्यार्थ्यांचा सराव करून घेतात. या मुलांचे वैशिष्ट्य म्हणजे एकाच वेळी दोन्ही हातांनी यांना लिहिता येतं. प्रत्येक विद्यार्थ्याला एकाच वेळी दोन्ही हातांनी लिहिता येतं. मुलं रोज याचा सराव करतात आणि विशेष म्हणजे सुंदर अक्षर, स्वच्छ. तेवढंच नाही तर मुलांना राज्यघटना आणि संविधानाची कलमही माहिती आहेत. हे ऐकून तर तुम्ही अवाकच व्हाल. सर्व विद्यार्थ्यांनी आणि गावकऱ्यांनी मिळून सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या गोष्टींपासून काही उपयोगी वस्तू बनवल्या आहेत, ज्यामुळे आदिवासी वारसाही जपला जातोय. मुलांनी शाळेजवळच एक फुलांची आणि एक भाज्यांची बाग लावली आहे. ही बहरलेली बाग बघून खूपच छान वाटतं. हेच खरं मूल्य शिक्षण होय. त्यांच्याच बागेतून मुलांनी पिकवलेली भाजी लोक विकत देखील घेतात. दिव्य फाउंडेशन या मुलांची काळजी घेत आहे. या मुलांना वह्या, पुस्तक, पाटी, पेन्सिल इत्यादी शालेय साहित्य भेट म्हणून दिलं जात आहे.
दिव्य फाउंडेशनच्या या उपक्रमात श्री सुयोग कुलकर्णी, श्याम मानकर, चंद्रशेखर बोराडे, गणेश राऊत, विजय जाडकर हे नेहमीच उपस्थित असतात. अशा दुर्गम भागातील आणि सुविधांपासून वंचित असणाऱ्या मुलांसाठी, गावकऱ्यांसाठी दिव्य फाउंडेशनच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम सतत राबवले जातात. नुकतेच 26 जानेवारी निमित्त त्र्यंबकजवळील पाटेवाडी या पाड्यावर देखील दिव्य फाउंडेशनतर्फे श्री दीपेंदू चक्रवर्ती यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी येथील मुलांना खाऊ, शालेय वस्तू दिव्य फाउंडेशनच्या वतीने भेट देऊन अशा पद्धतीने दिव्य फाउंडेशनने आणि आपल्या टीमने प्रजासत्ताक दिन साजरा केला.